ताजा स्वानन न्यूजला, सब्सक्राइब करा ताज्या पुलाच्या रखडलेल्या कामाविरोधात दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र रस्त्यावर उतरले सात वर्षांपासून सुरू असलेल्या या पुलाच्या कामाची प्रगती संतगतीने होत असल्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी आहे याच पार्श्वभूमीवर आज मनसेचे माजी आमदार राजू पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं ठाकरे गटाकडून गाजर दाखवत निषेध करण्यात आलाय तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी पाचशे रुपयांच्या नोटा दाखवत उपरोधिक पद्धतीने निषेध व्यक्त केला यामागचा उद्देश स्पष्ट करताना राजू पाटील म्हणाले जर पुलासाठी पैसे कमी पडत असतील तर आम्ही देतो हे पैसे घेऊन काम पूर्ण करा यांनी सांगितलं की हा पूल सुरू झाला तरी वाहतूक कोंडीचा प्रश्न कारण अजून दोन पुलांचं काम रखडलंय अनधिकृत बांधकामांवर पिलर उभे राहिल्यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे पुलाच्या ठेकेदारावरही त्यांनी टीका केली सर्वसामान्य माणसांना सत्ताधारी पक्षातले लोक देत होते आज एकतीस तारखेचा त्यांनी उद्घाटन करणार असं आश्वासन दिलं होतं आम्ही बघायला आलो होतो एकतीस तारखेला उद्घाटन होत आहे का नाही मग राजू पाटील साहेब इथले स्थानिक मनसेचे आणि मनसेचे महाराष्ट्राचे नेते यांना आम्ही फोन केला की साहेब आम्ही या पलावा पुलासाठी आंदोलन करतोय तुम्ही सामील व्हा आणि आम्हाला आनंद होतो की मनसेचे सर्व पदाधिकारी आणि राजू शेठ इथे त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आता एकत्रित मिळून सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जाब विचारण्याचं काम आम्ही करतोय आपण बघत असाल त्या पलावा पुलाचं अर्धवट काम असताना सारखं ता वारंवार तारखांवर तारखा देऊन जनतेची फसवणूक करून त्यांची फक्त मतं लाटण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे लोक करतायत त्याचा निषेध करण्यासाठी आता आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही सगळे एकत्रित इथे आंदोलन करतो राज्यात मनसे चित्र दिसलं तर आम्हाला आनंदच होईल परंतु ह्याचा निर्णय आमच्या पक्षप्रमुख दोघांचे दोन्ही पक्षप्रमुख घेतील आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून दिपेशजींचा फोन आला की आम्ही पलावा पुलाची जी उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकतीस मे तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही आम्ही पाणी करायला येतो तुम्ही याल का म्हटलं आमची एक मिटिंग आहे नक्की येऊ आम्ही त्या अनुषंगाने आज आलेलो आहे इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाणी करायला आलो असो हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल ह्या मला खात्री परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाहीये ट्रॅफिक अजून होणार आहे इथे दोन पुलांचं काम चालू आहे दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपच नाहीये कशात इथे पालावा जंक्शनला जे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिलर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाहीये तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड एक्विशन आहे ती झालेली नाहीये तिचे पैसे दिलेले नाहीये त्यामुळे हे फुल होतील हे फक्त यांचे टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील त्याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदम पुरं होऊ देत पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा आधी चालू झाला महापालिकेच्या तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही याच्यावर आम्ही ठाम आपण पैसे दाखवलेले काय त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला जिपेची गाजर वगैरे घेऊन आलेले मला होता दा गाजर दाखवा यांना गाजर काय लोकांना त्याने गाजर दाखवलं लाडके बहीण योजना वगैरे आणून आणि मत घेऊन गेलेत निर्लज्ज झालेले ते ज्यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार त्याला अजून तीन पुलांचं काम आहे जिव्याचा पूल आहे अजून एक पूल आहे असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून तुम्ही बघाल कालच मान्य सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत जो गोडबंदर रोडचा जो टनेल होता चौदा हजार कोटीचा काय तर रस्ता होता त्याचा टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगितली का तर एल एन टीने तो त्याची बोली तीन हजार कोटी कमी लावली होती तीन हजार कोटी आमच्या केडीएमसी चा एका वर्षाचा बजेट नाहीये तर काय किती पैसा खायचा किती भ्रष्टाचार करायचा याला काही लिमिट आहे ना म्हणून त्या नोटा दाखवल्या त्यांना कमी पडल्या असेल मला घ्या ते काही येणार नाही त्यांना ह्याच्याने काय फरक पडतो मराठी माणसाची एक आशा दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती घेतील शेवटी याच्यात मराठी मन आणि गोष्टी आहेत त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तान मोर्चा काढला त्याच्यात बीजेपीची माणसं आली होती इथे डोंबिलीची संस्कृती नाहीये राजकीय संस्कृती अशी नाही आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाले नेऊन बिघडवली त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमचे आमच्या नेत्यांना देऊ त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत या ठेकेदाराला अजूनही तीन पुलांचे कंत्राट दिलं गेलंय पण याची पात्रता आणि कामगिरी प्रश्नचिन्हाखाली असं म्हात्रे म्हणाले मनसेचे माजी आमदार राजू पाटील हे म्हटले की जर पुलासाठी पैसे कमी पडत असतील तर आमच्याकडून घेऊन टाका सात वर्षांपासून जनतेची फसवणूक सुरू आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा